तर स्वामींची भक्ती करताना तर भक्तांनी काय करायला पाहिजे, कशी असावी स्वामींची भक्ती?
हा, मुळात महाराजांना सगळ्यात, जसं मी म्हटलं की महाराजांना सगळ्यात महत्वाची आणि आवडती गोष्ट म्हणजे नाम साधना. जो नाव घेतो त्याचा 100 ने 101% भगवंत होतो. आपण एखाद्या मार्केटमध्ये उभारलो आणि एक 100 जणांना ए ए ए ओ ओ काय असं करून दाखवलं तर सगळेजण इकडं तिकडं करणार कावरे म्हणून, पण येणार कोण नाही. पण उद्देशपूर्ण जर नाव घेतलं, सुरेश असेल, अजय असेल, ओंकार असेल, प्रथमेश असेल, पार जे काय उद्देशपूर्ण जर आपण नाव घेतलं तर तो मनुष्य आपल्याकडे बघतो. एखाद्या 100 माणसांमध्ये उद्देशपूर्ण नाव घेतल्यावर तर तो माणूस बघतो. तर टार्गेटेड रोज जर त्याचं नाव घ्यायची सवय लागली तर तो 101% येणार आहे. तुलसीदास महाराजांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतो तो प्रसंग, जेव्हा तुलसीदासांना अकबरांना अटक केली आणि कारागृहात डांबलं, तेव्हा महाराजांनी काय केलं असेल? महाराजांनी दुसरं तिसरं काय केलं? तेव्हा महाराजांनी स्वतः ज्याची सेवा केली त्या हनुमंताचं नाव घेतलं, त्या हनुमंताची चालीसा अखंड म्हटली आणि जी चालीसा म्हटली त्या चालीसेवरच प्रभुत्व, त्या चालीसेच फलद्रूप म्हणून असंख्य वानरांनी त्या किल्ल्यावर हल्ला केला आणि तुलसीदासांची सुटका केली. म्हणून महाराज म्हणतात की जो शतबार पाठ कर कोई छुटही बंदी महासुखोई. त्यातच महाराज म्हणतात काय करायचंय माणसाला, किंवा स्वामी महाराजांच्या बाबतीत स्वामींना मिळवायचं तर काय करायचंय, जे हनुमान करतो तेच करायचं. हनुमान काय करतो? प्रभू चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. जो रोज त्याचं चरित्र ऐकतो, मला माझ्या भगवंताचं माझ्या देवाचं रोज गुणगान ऐकायचंय, वदायचंय, बोलायचंय, अर्थात त्याच्यामध्येच राहायचंय. माझा देव आणि मी एवढ्यामध्ये राहायचंय. एकदा एक वेळ किंवा जसं म्हणलं तसं स्वतःचं कर्म, स्वतःचा धर्म, स्वतःचा आचार आणि स्वतःचा विचार सांभाळून जो स्वामी नाव घेतो, स्वामी त्यांचे होतात म्हणजे होतात.